मी नितीन कराडे शिक्षण प्रसारक मंडळामध्ये मी सन दोन ब्याण्णव सालापासून ते दोन हजार सहापर्यंत पर्यंत सचिव म्हणून काम केलेलं आहे समाज माध्यमामध्ये सध्या अजित गांधी यांची एक क्लिप फिरत होती त्या क्लिपमध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की जयसिंह पाटलांनी माझी जमीन हडप केलेली आहे त्याची वस्तुस्थिती सांगण्याकरता मी आजित आपल्यासमोर उपस्थित अस्तित्वात नाही ती हडप केली असं अजित गांधी सांगतात सरकार प्रसिद्ध शंकरराव मोहिते पाटील यांनी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केल्यानंतर संस्थेला जागा मिळावी म्हणून सरकारकडं मागणी अर्ज केलेला होता तेव्हा सरकारने देशमुखांची जमीन हंसाजीराव देशमुख यांची आपलोज येथील गट नंबर तीनशे शेहेचाळीस एकूण जमीन होती सोळा एकर एकोणतीस गुंठे त्यापैकी समतेला ॲक्वायर करून पंधरा एकर अठरा गुंठे हे शिक्षण प्रसारक मंडळाला सरकारने अलॉट केले जमीन अलॉट करत असताना त्याचा नकाशा झाला नकाशा होऊन लाल रंगामध्ये ॲक्वायर केलेली जागा आहे आता आपण सध्या तिथं बसलोय तिथून ते पेट्रोल पंपापर्यंतची जी जागा आहे ते शिक्षण प्रसारण मंडळाला एकूण सोळा एकर एकोणतीस कोणत्या पंधरा एकर अठरा गुंठे जमीन अलॉट झालेली आणि उर्वरित जी जमीन राहिली एक एकर अकरा गुंठे हे क्षेत्र रस्त्यात गेलेलं असल्यामुळं जो सांगोला आपला हा जो रस्ता आहे त्या रस्त्यातलं ते क्षेत्र असल्यामुळं ते जमीन काही आम्हाला मिळाली नाही ॲक्वायर म्हणून मूळ मालकाचं नाव त्या जमिनीला तसं राहिलं आणि शिक्षण प्रसारक मंडळाला वेगळं नाव पडलं त्याचा गट नंबर वेगळा पडला शिक्षण प्रसारक मंडळाला मिळालेल्या जमिनीचा गट नंबर तीनशे शेहेचाळीस पैकी पडलेला आहे त्यानंतर त्याला नव्वद गट नंबर पडला आणि जो ॲक्वायर होऊन राहिलेलं जे क्षेत्र आहे की जे रस्त्यात गेलेलं होतं त्याला तीनशे शेहेचाळीस पैकी असा गट नंबर पडला आणि त्या राहिलेल्या उर्वरित जागेला जमिनीला हंसाजीराव माने देशमुख यांचं नाव तसंच राहिलं आणि मीराशी कुळ म्हणून फुलेंची नावं हो राहिली याचा गैरफायदा घेतला गेला की रस्त्याचं जा कमी जास्त पत्रक न झाल्याचा जा गैरफायदा घेऊन अजित गांधींनी मीराशी यांना हातीशी धरून सरकार प्रांत ऑफिसला जाऊन त्याच्या जा चारा भरला काय करून ती जमीन खरेदी केली अजित गांधीच्या बरोबर जगन्नाथ शिंदे हेही होते त्या दोघांनी मिळून जमीन खरेदी केली त्यापैकी अजित गांधीने पंचवीस गुंटेची जमीन खरेदी केली त्याला नव्वदचा ब असा त्यावेळेला उत्तर गट नंबर सर्वे नंबर पडलेला होता आणि राहिलेली जी जमीन होती त्याला नव्वदचा एक असा पडला तो होता सव्वीस गुंटेचा त्यापैकी अकरा गुंटे अजित गांधीचा होता आणि पंधरा गुंटे जगन्नाथ शिंदेची होती असं त्यांनी ते खरेदी कर केलं पण जे वास्तविक जमीनच नव्हती पण त्यांनी काय केलं की रातोरात एक दिवशी शिक्षण प्रसार मंडळाच्या पूर्व बाजूचा जो कोपरा आहे त्या जमिनीमध्ये कब्जा रात्री घातला आणि ही जमीन माझी आहे असं दाखवून मेहरबान कोर्टात दावा दाखल कोर्टात दावा दाखल करून कोर्टात माझ्या जमिनीत हरकत अर्थ शिक्षण प्रसार मंडळाने करू नये असा अर्ज केला तिथं सुनावणी झाली आणि कोर्टाने अजित गांधीच्या बाजूने निकाल देऊन मनाई दिली की आम्ही त्याला हरक हरकत अडथळ करू नाही त्या आदेशाविरोधात मी अपील केलं सो पंढरपूरच्या कोर्टामध्ये आणि पंढरपूरच्या कोर्टामध्ये ज्या वेळेला कोर्टाच्या निदर्शनाला आलं की ही जमीन रस्त्यात गेलेली आहे तिथं जमीनच अस्तित्वात नाही त्यामुळं अजित गांधींचा दावा तिथं फॅट्रोन लावला आणि शिक्षण प्रसारण मंडळाच्या बाजूने निकाल दिला गेला त्या निकालाच्या विरोधात अजित गांधी हायकोर्टामध्ये गेले हायकोर्टानेही त्यांचा दावा फेटाळून लावला दा। त्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले सुप्रीम कोर्टात तर दाखलसुद्धा करून घेतलं नाही त्यांनी की जमीनच अस्तित्वात नाही त्या जमिनीच्या संदर्भामध्ये ते जमी माझी जमीन आहे माझी जमीन आहे असं त्यांचं म्हणणं त्यामुळं हा मूळ दावा परत माळशिरस कोर्टात चालू झाला आणि त्याचा निकाल मागच्या गेल्या गेल्या वर्षी लागला त्या निकालातही अजित गांधींची जमीन इथं अस्तित्वात नाही ही जमीन शिक्षण प्रसारक मंडळाची आहे राहिलेली जमीन आणि रस्त्याचं क्षेत्र जे आहे ते कमी जास्त पत्रक झालं नसल्यामुळं त्याचा फायदा घेऊन अजित गांधींनी हे खरेदी करत केले होते त्यानंतर पुढं आणखीन एक काय झालं की जो अजित गांधीबरोबर जगन्नाथ शिंदे यांनी जे पंधरा गुंट घेतलं होतं त्यांच्या ज्यावेळेला हे लक्षात आलं आणि त्यानं ज्यावेळेला बघितलं की इथं जमीन अस्तित्वात नाही त्यानं केलेला दावा कोर्टातून काढून घेतला आणि हे जे पंधरा गुंट होतं ते शिक्षण प्रसारक मंडळाला बक्षीसपत्र करून टाकलं मीन वाईल अजित गांधींनी ज्यावेळेला ती जमीन घेतली पंचवीस गुंट आणि अकरा गुंट असं जे म्हणतात ते छत्तीस गुंट माझी जमीन आहे या छत्तीस गुंट्यापैकी काही गुंठ्याचं त्यांची शेतकरी बँक म्हणजे जी शंकरराव मोहिते पाटील बँक आहे त्या बँकेबरोबर साठेखत केलं आणि बँकेला त्यातली जमीन काही विकली आणि विकल्यानंतर ज्यावेळेला बँक जागा बघायला आली त्यावेळेला जागाच त्यांना दाखवता आली नाही त्यामुळं बँकेनं अजित गांधीजी विरोधात म्हणजेच कोर्टात आमची फसवणूक केलेली आहे आम्हाला खोटं साठेकट करून दिलं म्हणून दावा केला त्या दाव्याचाही निकाल कोर्टात लागला शंकरराव मुंचे पाटील बँकेच्या वतीनं लागला ला आणि तिथंही सांगितलं गेलं की ही जमीनच अस्तित्वात नाही ती जमीन शिक्षण प्रसारक मंडळाची आहे त्यामुळं अजित गांधीच्या नावावर फक्त कागदोपत्री पोकळ हा सात बारा उतारा आहे इथं जमीनच अस्तित्वात नाही जो रस्त्याचं क्षेत्र आहे ते क्षेत्र म्हणजेच ती अजित गांधीच्या नावावर असलेली जमीन आहे त्यामुळं अजित गांधी समाज माध्यमामध्ये जो प्रचार करतोय की माझी जमीन लाटली माझी जमीन लाटली ते असं काहीही झालेलं नाही आहे ही जमीनच अस्तित्वात नसलेल्या जमिनीचं हा भाऊ करून लोकांची दिशाभूल करत आहे सध्या अक्रोजमध्ये निवडणुकीचं वातावरण आहे लोकांच्यात संभ्रम निर्माण करण्याकरता हे खोटे ते करत आहे अजित मानिकलाल गांधी त्यांनी किती साली तक्रार दाखल केली होती त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरोधात एकोणीसशे शहाण्णव साली कोर्टात दावा दाखल केला होता त्याचा निकाल गेल्या वर्षी लागला आमच्या बाजूनी आणि त्याच्यावर परत तिने अपील केलेला आहे अजित आहे आणि अपील केलेलं असताना के कोर्टात जर न्यायप्रविष्ट बाब असताना समाज माध्यमामध्ये असं आपोआप सुरवणे किंवा पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देणे हे चुकीच आहे हे कोर्टात जर न्यायप्रविष्ट असेल कोर्ट निर्माण कोर्टात हा अपमान आहे एका दृष्टीने सर कोर्टात न्यायप्रविष्ट असताना तक्रार दाखल कशी करून घेतली आता हे की त्यालाच विचारायचं पाहिजे आता ह्याच्यामध्ये समजा राजकारण जर असेल दबाव कुठली पोलिसांनी जर दाखल करून घेतली असेल त्यावर तर ॲक्शन घेता येते का आता आपल्याला हो शिक्षण प्रसार मंडळ यावर शंभर टक्के ॲक्शन घेणार आहे दावा दाखल <coughs> करणार आहे आणि अजित गांधींना त्यांची जागा दाखवून देणार अजित गांधी म्हणतात की दहशती दहशतीच्या जोरावर त्यांनी आमची जमीन नावावर करून घेतली दमदाटी करून हां तेच सांगतो त्यांची जमीन आम्ही नावावर केलेली नाही त्यांनीच जमीन त्याची घेतली आहे त्यांनी जमीन घेतली कोणाकडून फुलेंकडून फुलेंकडून खरेदी केलेली शिक्षण प्रसारक मंडळाकडून खरेदी केलेली नाही आणि जी फुलेंकडून खरेदी केली ते मी मग सांगितलं की जे पंधरा एकर अकरा गुंटी शिक्षण प्रसारक मंडळाला मिळाली आणि उर्वरित राहिलेलं जो रस्त्याचं क्षेत्र आहे ते कमी जास्त झालेलं नाही एक एकर अकरा गुंटे हे त्या फुलेंच्या नावावर राहिले आणि ते फुल्यांकडून त्याने ती जमीन खरेदी केलेली आहे एक एकर अकरा गुंटी म्हणजे जगन्नाथ शिंदे आणि अजित गांधी या दोघांनी मिळून ती एक एकर अकरा खरेदी केले खरेदी करताना ना कशामध्ये त्यांचा स्पॉट कुठेतरी दाखवलाच असत नाही ना तेच सांगतो ना खरेदी करताना त्यांनी स्पॉट दाखवला नाही त्यांनी मनाने चतुसीमा टाकल्या आणि चतुसीमा दाखवून आमच्या बाजूचा कोपरा आहे असं दा दर्शवलं परंतु निर्मल ने कलेक्टर साहेबांनी जेव्हा शिक्षण प्रसारण मंडळाला जमीन दिली तेव्हा मोजणी झालेली

त्यावेळेला त्यांच्या बाजूने ॲडव्होकेट एम जी एम जी तांबोळी शिक्षण मी स्वतः केस होती त्यामुळे संपूर्ण मला माहिती मोहिते पाटलांच्या राजकारण करण्यासाठी वापर केला जातो शंभर टक्के हे मोहिते पाटलांना बदनाम करण्याकरता त्यांनी केलेलं आहे कारण माझ्याकडे संपूर्ण कागदोपत्री पुरावे आपल्याला केव्हाही दाखवू शकतो हो हा जो नकाशा त्यावेळेला झाला एकोणीसशे जमीन ताब्यात घेताना त्या एकोणीसशे बावन्न साली जुनी मिळाली त्यावेळेला कट म्हटलेलं आहे सर्वे नंबर तीनशे शेहेचाळीस संबंध सर्वे नंबर एकर पैकी सडक एकर एक एकर दहा गुंटे वजा जाता सोळा एकर एकवीस गुंठे पैकी सडक एक एकर दहा गुंठे वजा जाता उर्वरित बाकी जमीन अकरा एकर पंधरा एकर अकरा म्हणते हायस्कूल व बोर्डिंग करता मागणी या लाल रंगाने दर्शनीप्रमाणे दिली असा नकाशामध्ये क्लिअर आहे रस्त्याचं क्षेत्र ते आहे त्यानंतर कोर्टामध्ये ज्यावेळेला अजित गांधी गेले त्यावेळेला कोर्टामार्फत मोजणी झाली कोर्टामार्फत मोजणी सुद्धा या एक एक म्हणजे जे रस्त्याचं क्षेत्र त्या मोजणीदाराने दाखवलं आणि संस्थेला ॲक्वार करून मिळालेली जमीन जी आहे ती दाखवली गेली फसवलं <inate क्षण> ते फसवलं म्हणण्याच्या फुलेनी फसवलं म्हणायला फुलेनी त्याला फसवलं शंभर टक्के बरोबर आहे त्याला त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे फुले फुलेना दाखवायला पाहिजे की माझी जमीन दाखवू मग केवळ जास्त पत्रक न झाल्यामुळं हा संपूर्ण झाला आता त्यांनी जी क्लिप प्रसारित केली आणि त्यांनी जे तुमच्या विरोधात केस केली त्याच्यावर तुमची काय ऍक्शन राहिलं आम्ही आता शंभर टक्के दे त्यामध्ये त्याच्या दा विरोधात कोर्टात दाद मागून अब्रु नुकसानीचा दावा दाखल करून दाद यामध्ये जयसी मोहिते पाटील यांचं काय म्हणलं जयसी मोहिते पाटील सांगितलं सांगितलं की याच्यामध्ये काहीच नाही याच्या पुढे जाऊन होती ज्या वेळेला जयसी मोहिते पाटील आणि शिक्षण प्रसार मंडळ जयसी मोहिते पाटील त्यावेळेला शिक्षण प्रसार मंडळाचे अध्यक्ष होते त्या अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर तो त्यांनी दावा तो दाखल केला होता आणि राजीव गांधींनीच Uh, मॅरबॉन कोर्टाचा हुकमाचा भंग केला म्हणून कोर्टात जे सी मोहिते पाटलांच्या विरोधात अर्ज दिला की कोर्टाच्या हुकमाचा हे भंग करते यांच्यावर कारवाई करा त्यावेळेला कोर्टाची नोटीस आली जे सी मोहिते पाटील म्हणजे मी कुठल्याही कोर्टाचा हुकमाचा भंग केला नाही जर सिद्ध झालं तर मी जेलमध्ये बसायला तयार आहे असं त्यांनी त्यावेळेला स्टेटमेंट केलं जेलमध्ये बसायला तयार आहे असं ज्यावेळेला स्टेटमेंट झालं त्यावेळेला

आणि ज्या वेळेला स आपल्या मा मार्फत चॅनलमार्फत वेगवेगळ्या चॅनलमार्फत वेगवेगळ्या व्यापाऱ्यांच्या किंवा लोकांच्या मुलाखती प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि त्याला लोकांनी सांगितलं की आपल्यामध्ये कसलीही दहशत नाही मग दहशत नाही हे परत आता सिद्ध कसं करायचं त्यामुळे जुनं एकोणीसशे शहाण्णवचं प्रकरण हे उकडून काढून माझ्यावर दहशत माझ्यावर अन्याय झाला असा अजित गांधींच्या मार्फत पसरवण्याचा हा प्रयत्न आम्ही काही विरोधकांशी बोललो की ही ज्यांना जनजा कशी आली एवढ्या दिवसाशी कुठे गेले होते तर ते बोलले की दशितीमुळे ते बोलत नव्हते आता कोणतर खंबीर विरोधक भेटलाय नाही नाही बोलत नसते दावा पण केला नसता ना तर त्यांचा दावाच केला नसता ना कोर्टात कोर्टात मध्ये ज्याला दाखल करतो त्याला त्याने केलाच नसता आणि कोर्टनं

पाचशे पन्नास ऑब्लिक एकोणीसशे शहाण्णव हा दिवाणी दाव्याचा नंबर होता आणि त्यानंतर आता तिने अपील केलेला आहे त्या म्हणजे आपल्या आता काळशिरसच्या जिल्हा कोर्टमध्ये जगा कोर्टाची तिथं चालू आहे त्याची नोटीस आम्हाला अजून मिळालेली शिक्षण प्रसारक मंडळाला तिने अपील केल्याचं कळालेलं तिकडे अपील करता पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला राहून त्यांनी स्पष्ट सांगितले की तुझी जागा असते हो क्लिअर कोर्टाने त्यांनी अपील केलं डिस्ट्रिक्ट कोर्ट आपले इथं डिस्ट्रिक्ट कोर्ट नव्हतं तेव्हा पंढरपूरला जिल्हा कोर्ट होतो पंढरपूरच्या जिल्हा कोर्टातच क्लिअर कट जे कोर्टाने मुद्दे काढलेले त्या मुद्द्यातच ही जमीन अस्तित्वात नाही असं स्पष्ट मत दिलेलं आहे

पुढचे निकाल गेले बघा ते हायकोर्टामध्ये गेले हायकोर्टानं त्याची बाब फेटाळून लावली हायकोर्टानं फेटाळून लावले सुप्रीम कोर्टामध्ये गेले सुप्रीम कोर्टात ऍडमिट सुद्धा झालं नाही तिथले तिथे ते मागे तिथून परत मग सांगवला येतात चालू झाला परत चालू झाला इकडेच आणखी हे फक्त शिक्षण प्रसार मंडळ खुलीच्या बाबतीत असं नाही या रस्त्याचे ज्या इंदापूर पासून सांगोल्यापर्यंत जो रस्ता गेलेला आहे तो सरकारकडं वर्गच झालेला नाही आपले ज्यांची जागा आहेत किंवा इकडं माग ज्यांच्या जागा आहेत त्यांच्या नावाच्या अजून उतारे निघते ग्रामपंचायतीनं वर्ग करून घ्यायचं पाहिजे शासनानं वर्ग करून घ्यायला पाहिजे पीडब्ल्यूडी बांधकाम